नमस्कार, मी सरिता पवार. NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गुरुवारी सकाळी लोकप्रिय मायक्रोब्लॉगिंग प्लॅटफॉर्म असलेल्या ट्विटरची सेवा जागतिक ठप्प झाली आहे. ट्विटर वापरताना युजर्सना कोणत्याही टॅबवर कोणतेही ट्विट दिसत नव्हते. हजारो युजर्सने याबाबत तक्रार केली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर त्याचे ट्विट रिफ्रेश नाही होते. तसेच कोणतेही ट्विट करताना welcome to Twitter असा मेसेज युजर्सना येत नाहीये. त्यामुळे नेटकरी हैराण झाले आहे. ही समस्या अजून किती काळ असेल हे सांगता येत नाही. यापूर्वी ही समस्या जुलै महिन्यात आली होती, ज्यामुळे ट्विटरच्या अनेक लिंक्स ओपन करताना अडचणीचा सामना करावा लागत होता. तसेच नवीन ट्विट करताना युजर्सना एक पॉप अप मिळत आहे. एलॉन मस्क यांनी ट्विटरचा ताबा घेतल्यापासून मागच्या वर्षभरात ट्विटरच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागले आहे. अवैध दारू साठा करणाऱ्या कंपनीवर राज्य उत्पादन शुल्काने कारवाई केली आहे. मुंबईतील सोलापूर स्ट्रीट येथील मनोज ट्रान्सपोर्ट कंपनीमधील गोदाम क्रमांक 46 येथे तसेच MBPT वाहनस्थळ कल्याण स्ट्रीट वाडी बंदर येथे परदेशातून आणि दिल्लीतून आयात केलेल्या विविध ब्रँडच्या विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला होता. परदेशातून आयात केलेल्या विदेशी स्कॉच दारूच्या विविध ब्रँडच्या एकूण 580 सीलबंद बाटल्या, एक 10 चाकी वाहन, पांढऱ्या रंगाचा थर्माकोल बॉक्स इत्यादी साहित्यांसह 1 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच ज्यामार्फत ही वाहतूक झाली होती तो टेम्पो आणि कंटेनर देखील जप्त करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यात आरोपी नरेश रवानी, जिशान कुरेशी आणि प्रेमजी गाला यांना अटक करण्यात आली असून maharashtra दारूबंदी अधिनियम 1949च्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्काच्या विशेष पथकाने ही कामगिरी केली आहे. कल्याणमध्ये एका रिक्षा चालकाचा प्रामाणिकपणा समोर आला आहे. रिक्षात एक महिला दागिने असणारी बॅग विसरली होती. रिक्षा चालकाने महात्मा फुले पोलिसांच्या मदतीने ती बॅग त्या महिलेस परत केली आहे. महात्मा फुले पोलिसांकडून रिक्षा चालक मोहन राठोड यांचा सत्कार करण्यात आला आहे. ठाण्यात राहणाऱ्या नम्रता देशमुख ही महिला एका लग्न समारंभात मुरबाडला गेल्या होत्या. त्याआधी त्या आपल्या नातेवाईकांना भेटण्याकरिता कल्याण पश्चिमेतील चिकनघर परिसरात जाणार होत्या. कल्याण रेल्वे स्थानकात लोकलमधून उतरून नम्रता यांनी चिकनघरसाठी रिक्षा पकडली. त्यांच्याजवळ असलेल्या 3 बॅगांपैकी एक बॅग रिक्षातील सीटच्या मागे ठेवली. चिकनघर आल्यावर नम्रता 2 बॅग घेऊन खाली उतरल्या. त्यांना नंतर लक्षात आले की त्यांची दागिन्यांची बॅग रिक्षात विसरली आहे.
त्यांनी लगेच महात्मा फुले पोलीस ठाणे गाठले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मधाळे यांनी CCTV check केला. या CCTVत रिक्षाचा नंबर सापडला. पोलिसांनी त्वरित रिक्षा चालकास शोधून काढले. रिक्षा चालकाशी संपर्क साधला असता रिक्षा चालक मोहन राठोड याने प्रामाणिकपणे सांगितले की ती बॅग रिक्षात आहे. नम्रता यांना पोलीस ठाण्यात बोलवून त्यांची बॅग त्यांना सुपूर्त केली. महिलेने पोलिसांसह रिक्षा चालकाचे आभार मानले आहेत. मंगळवारी दुपारी 2 महिन्यांचे 6,000 रुपये वीज बिल थकल्याने वीज मीटर कापण्यास गेलेल्या महावितरणच्या महिला कर्मचाऱ्यांना भाजपच्या माजी नगरसेविका हेमलता पावशे व त्यांचे पती कैलास पावशे यांनी बेदम मारहाण केल्याची घटना कल्याण पूर्व काटेमानवली परिसरात घडली आहे. या प्रकरणी कोळसेवाडी पोलीस ठाण्यात महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी भाजपच्या माजी नगरसेविका हेमलता पावशे व त्याचे पती कैलास पावशे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केला आहे. ठाण्यातील वागळे इस्टेट गुन्हे शाखा युनिट 5च्या पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून काल सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास गुन्हे शाखा युनिट 5 वागळे इस्टेट पथकाने Anandnagar Cheknaka service road bus parking जवळ ओकोरी एमॅन्युअल ब्राईट यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ 31 ग्रॅम कोकेन हा अंमली पदार्थ, ओप्पो कंपनीचा मोबाईल फोन, रोख रक्कम व इतर वस्तू असा एकूण 12,51,360 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर प्रकाराबाबत सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा NDPS कायदा 1985चे कलम 8, 21ब, 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी ओकेरो एम्युन्युअल ब्राईट यास अटक करण्यात आली आहे. तसेच फरारी आरोपीचा शोध सुरू आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करत आहे. या वीकच्या आत लपलंय तब्बल 8 कोटी 90 लाख रुपयाचे ड्रग्ज. युगांडियन महिला छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर डोक्याला विग लावून आली. तो विग पाहून महसूल गुप्तचर विभागाला संशय आल्याने त्यांनी या महिलेला ताब्यात घेतले. त्यानंतर त्या महिलेने लावलेल्या विगमध्ये कोकेन नावाचं ड्रग्जच्या प्लास्टिक कव्हरमध्ये ठेवलेल्या छोट्या छोट्या पुड्या आढळून आल्या आहेत. या पुड्यांमध्ये 890 ग्रॅम कोकेन होते. हे ड्रग्ज महसूल गुप्तचर विभागाने जप्त केले असून त्याची किंमत 8 कोटी 90 लाख रुपये इतकी आहे. युगांडाच्या महिलेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. ड्रग्ज तस्करीसाठी महिलेने शक्कल लढवली खरी, गुप्तचर विभागाच्या चाणाक्ष नजरेतून ती सुटू शकली नाहीये.